पाऊस सगळ्यांनाच खूप आवडतो आणि लहान मुलांना तर या पावसाचं विशेष आकर्षण असतं. लहानपणी पावसात भिजण्याची मज्जा काही औरच. असंच पावसातील लहानशा मुलीचं कल्पनाविश्व रेखाटलेलं आहे ह्या कवितेमधून. कवितेचं नाव आहे जा बाई आई. जा बाई आई, मला सांगू नको काही, मला पावसाच्या धारांशी खेळायचे. जा बाई आई, मला सांगू नको काही, मला पावसाच्या धारांशी खेळायचे. चंद्राचा सूर्याचा महाल असाच आमोरासमोर दिसेल का? चमचम सोन्याचा प्रकाश देवाला अंधार कसा ते कळेल का? सर सर सरींशी देवांच्या पोरींशी, सर सर सरींशी देवांच्या पोरींशी गुपित गुपित बोलायचे. जा बाई आई, मला सांगू नको काही, मला पावसाच्या धारांशी खेळायचे. जा बाई आई, मला सांगू नको काही, मला पावसाच्या धारांशी खेळायचे. सरीच्या दोरीला धरून धरून जाईन इंद्राच्या धनुकडे. ऐटीत बसून थोडंसं वाकून पाहीन हसून तुझ्याकडे. थांब थांब धावू नको, डोळे मोठे करू नको. थांब थांब धावू नको, डोळे मोठे करू नको, सारं सारं हे ठरवायचे. जा बाई आई, मला सांगू नको काही, मला पावसाच्या धारांशी खेळायचे. जा बाई आई, मला सांगू नको काही, मला पावसाच्या धारांशी खेळायचे. मला पावसाच्या धारांशी खेळायचे.